कृत्रिम वाळू धोरणाला राज्य सरकारची बैठकीमध्ये मंजुरी. वाळू माफियांना फटका बसणार. भारताच्या कारवाईत पाकिस्तानचे अकरा सैनिक मारले गेल्याचा पाकिस्तानचा कबुलीनामा. ऑपरेशन सिंदूरच्या नंतर पाकिस्ताननं प्रथमच दिली कबुली. जम्मू काश्मीरच्या शोपियान इथं तीन दहशतवाद्यांना कंठस्नान. पहलगाम हल्ल्याच्या मास्टरमाइंडचे साथीदार मारले गेल्याची शक्यता. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांचा शोध सुरूच. दहशतवाद्यांवर जाहीर झालं वीस लाख रुपयांचं बक्षीस. पंतप्रधान नरेंद्र मोदी अचानक पोहोचले आदमपूर लष्करी हवाई तळावर. पंतप्रधान मोदींनी साधला जवानांसोबत संवाद. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी बोलावली गेली महत्त्वपूर्ण बैठक. तीनही दलाचे प्रमुख सैन्य सैन्य प्रमुख बैठकीला उपस्थित. राज ठाकरेंकडे चहा प्यायला आलो, उदय सामंत यांनी भेट घेतल्यानंतर सांगितली माहिती. ठाकरे गटाच्या तेजस्वी घोसाळकर यांचा राजीनामा. मुंबईत अंतर्गत गटबाजीला कंटाळून तेजस्वी घोसाळकर भाजपाच्या वाटेवर. दहावीचा निकाल लागला, यंदाही मुलींनीच मारली बाजी. चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्क्यांचा निकाल. पुण्यातल्या रावी नामजोशीची कौतुकास्पद कामगिरी. रावी नामजोशीनं कोणतीही शिकवणी न लावता मिळवले शंभर टक्के.